नामदार हसन मुश्रीफ यांच्या नाराजीवर त्यांचे वरिष्ठ नक्कीच त्यांची दखल घेतील, तसेच कोल्हापूरची हद्द वाढ लवकरच होईल असा विश्वास खासदार धनंजय महाडिक यांनी व्यक्त केला आहे. तर गांधी सिल्क बाजार उद्घाटन प्रसंगी ते हे बोलत होते.
लांबणीवर पडले आहेत. काय सांगता, निकाल कधीपर्यंत अपेक्षित?
आता हे पहा, हे सगळं न्यायालयीन बाबीवर अवलंबून आहे. काल थोडीशी चर्चा झालेली आहे, परंतु पंचवीस फेब्रुवारी तारीख दिलेली आहे. आम्हाला पूर्ण आशा आहे की पंचवीस फेब्रुवारीला याचा निकाल लागेल आणि त्याच्यानंतर दीड ते दोन महिन्यामध्ये म्हणजे मे वीसच्या आत आपल्याला निवडणुका घ्यायच्या आहेत. या सगळ्या निवडणुका लागतील असं अपेक्षा आहे.
आता पालकमंत्री पदाचं वाटप झालं आहे, मात्र नाराजी नाट्य अजूनही सुरू असल्याचं दिसत आहे. काय सांगताय, कोल्हापुरातही वातावरण तसंच आहे.
कुठंही नाराजी नाट्य नाही आहे. हे तुम्ही तयार केलेलं आहे किंवा काही विरोधी पक्षाच्या लोकांनी ते म्हणायचं असतं. कोणीही नाराज नाही आहे, सगळे खुश आहेत, सगळ्यांनी आपापला पदभार स्वीकारलेला आहे. सगळ्यांच्या जिल्हा नियोजनाच्या बैठका निश्चित झालेल्या आहेत. कोल्हापूरची सुद्धा उद्या दोन तारखेला आहे आणि चांगल्या पद्धतीनं जिल्हा नियोजनाच्या माध्यमातून विकास कामं सुरू होतील.
मुश्रीफ साहेबांनी आपण नाराज असून आम्ही मुख्य उपमुख्यमंत्र्यांकडे आपण तशी नाराजी व्यक्त केल्याचं व्यक्त वक्तव्य केलं होतं.
हे पहा, मुश्रीफ साहेब खूप सिनियर नेते आहेत, त्यामुळं त्यांना अपेक्षित होतं कोल्हापूर किंवा आसपास मिळावं. आता या सगळ्या वाटाघाटींमध्ये त्यांना थोडासा दूरचा जिल्हा मिळालेला आहे, पण मला विश्वास आहे की त्यांच्या वरिष्ठांच्याकडून त्याची दखल घेतली जाईल आणि जवळचा कुठला तर त्यांचा जिल्हा मिळेल.
हद्दवाढीचा विषय पुन्हा एकदा तापलाय. नेते म्हणून काय विचार काय करणार?
हद्दवाढ झालीच पाहिजे ह्याची ही भूमिका माझी नेहमीच राहिलेली आहे. परवा एक अतिशय सकारात्मक बैठक झालेली आहे. स्वतः पालकमंत्री महोदयांनी ही बैठक घेतलेली आहे. प्रक्रिया सुरू झालेली आहे, लवकर कारवाई होईल. Thank you.